आज आपण अगदी कचोरी सेंटरवरती ज्या पद्धतीने पुदिनाची हिरवी चटणी मिळते अगदी त्याच पद्धतीने आज आपण कचोरीची चटणी कशी बनवली जाते हे बघतोय. इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे हलकेसे गरम करून साल काढली, एक चमचा फुटाणा डाळ, अर्धा चमचा जिरी, आलं घेतलेले, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार लसूण पाकळ्या. जितका पुदिना घेणार आहे तेवढीच आपल्याला कोथिंबीर घ्यायची, म्हणजे पुदिना आणि कोथिंबीरीचं जे प्रमाण आहे ते आपल्याला सेम घ्यायचं आहे. आणि अर्ध लिंबू आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे साहित्य आपण घेतले ते सगळं साहित्य आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लसूण जास्त आपल्याला यामध्ये घालायचा नाही आहे. लसूण जर तुम्ही जास्त घातला तर लसणाची जी वास असतो आणि चव असते ती डिरेक्टली यामध्ये जास्त लागते, म्हणून शक्यतो लसणाच्या फक्त दोन किंवा चार पाकळ्या आपण इथे घालायच्या, जास्त घालायच्या नाही आहे. आणि पुदिना आणि कोथिंबीरीचं जे प्रमाण आहे ते सेम घालायचे, म्हणजे जितका तुम्ही पुदिना घेणार आहे तेवढाच आपल्याला कोथिंबीर यामध्ये घालायची. किंवा पुदिना जास्त घालायचा आहे आणि कोथिंबीर कमी घालायची आहे, कोथिंबीर जास्त घालायची आहे पुदिना कमी घालायचा आहे, असं अजिबात आपल्याला करायचं नाही. अर्धी वाटी थंड पाणी घालून आपण हे इथे वाटून घेतलेले आहे. आता या कचोरीची जेव्हा आपण चटणी बनवतो तेव्हा ती अशी बारीक वाटलेली नसते, तर थोडीशी अशी दाणेदार रवळ असते. तुम्ही खाल्ली असेल तर थोडीशी ती अशी रवळ लागते, दाणेदार लागते, तर तशी आपल्याला ती इथे वाटून घ्यायची. नंतर ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि तिला पातळ करून घ्यायचे. कचोरीची जी चटणी असते ती थोडीशी पातळ असते. तर अशा पद्धतीने आपण इथे कचोरीची चटणी.